The Ajara urban cooperative multistate बँकेचा आर्थिक साक्षरता ग्राहक मेळावा संपन्न. The Ajara urban cooperative multistate बँकेच्या सभागृहात व्यापारी, व्यावसायिक, उद्योजक यांचा आर्थिक साक्षरता ग्राहक मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रशांत गंभीर यांनी सहकारी बँकांचे मालक हे सभासद आहेत. लोकांच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी सहकारी बँका असल्याचं सांगत आरबीआयच्या नियमानुसार कामकाज चालत असल्याचे सांगितले. सहकारी बँकेला झालेला नफा हा पुन्हा सभासदांकडे परत येतो, पण खाजगी फायनान्स कंपन्यांकडून देण्यात येणाऱ्या कर्जावर अव्वाच्या सव्वा व्याज आकारले जाते. त्यामध्ये ग्राहकांचे नुकसान होते. यासाठी बँकेच्या विविध योजना जाणून आर्थिक साक्षर बनून बँकेच्या माध्यमातून प्रगती साधता येते हे स्पष्ट करण्यासाठी बँकेच्या शेड्यूल्ड बँकेच्या दिशेने वाटचाल सुरू करताना ग्राहक प्रशिक्षण मेळावे घेतल्याचे सांगितले आहे. या ग्राहक मेळाव्यास बँकेचे शाखा चेअरमॅन डॉक्टर अनिल देशपांडे, संचालक विलास नाईक, संचालिका शैला टोपले, शाखा अधिकारी संकेत भिवनगडी यांच्यासह ग्राहक, व्यापारी, उद्योजक उपस्थित होते. न्यूज शाहीसाठी उपसंपादक स्वप्नील कांबळे.
आता व्यावसायिक क्षेत्रात घ्या आत्मविश्वासानं भरारी. जेनेसिस म्हणजे उमलत्या पंखांना उभारी. D pharmacy, B pharmacy, P G D M L T, G N M nursing, B S C nursing असे सक्षम अभ्यासक्रम. अकरावी बारावी सायन्स सोबतच सर्व सीईटी, जेईई, नीट अशा स्पर्धा परीक्षांची तयारी करवून घेणारे ज्युनियर कॉलेज. तज्ज्ञ, अनुभवी, उच्च शिक्षित पीएचडी धारक स्टाफ. मुलींसाठी इन कॅम्पस सुरक्षित वसतिगृह. ग्रामीण भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, उत्कृष्ट कॅन्टीन, अनेक नामांकित संस्थांमध्ये नोकरीच्या भरीव संधी उपलब्ध करून देणारी जेनेसिस इन्स्टिट्यूट म्हणजे समृद्ध भविष्याची नांदी. प्रवेशासाठी संपर्क जेनेसिस कॉलेज, राधानगरी. फोन सत्याहत्तर शहात्तर ब्याऐंशी ब्याऐंशी बावन्न आणि अठ्ठ्याण्णव साठ सत्तर चौतीस अडतीस.